वजीरगाव येथील ग्रामसेवक आणि सरपंच यांचा मनमानी कारभार. पुनर्वसनमध्ये मिळालेल्या प्लॉटचा रस्ता मिळण्यासाठी आंदोलन. नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील वजीरगाव ग्रामपंचायत येथील तक्रारदार सुधाकर ढगे, लक्ष्मण ढगे यांना पुनर्वसनमध्ये मिळालेल्या प्लॉटचा रस्ता मिळावा म्हणून ग्रामसेवक व सरपंचकडे मागणी केली. त्यानुसार पुनर्वसनमध्ये मिळालेल्या प्लॉटच्या खुल्या जागेत अतिक्रमण केल्यामुळे रस्तासुद्धा बंद झाला. असुविधा होत आहे. कुटुंबासाठी रस्ता करून देण्याच्या मागणीसाठी तक्रारदारांनी केला अर्ज. तर न्याय नाही मिळाला तर उपोषणाचा इशारा.
रस्त्याला जाण्यासाठी खूप त्रास आहे आणि लोक त्या स्लॅबहून येणं जाणं करतात.
1.5 महिन्यापासून हे नको तेवढा त्रास सहन करीत आहेत, तरी यांची कोणीही बी आतापर्यंत कुठलीच दखल घेण्यात आलेली नाही. तरी यांनी शेवटी आजचा जे यांचा जे उपोषणाचा जे आहे ध्येय धरलेला आहे, शेवटी कुठं ना कुठं तरी न्याय मिळून द्यावा सरकारने आम्हाला. म्हणून कुठल्या राज्यकर्त्यांनी, सरकारने, म्हणजे आमच्या मते तर वाटते की बघा, जे आज घरं वगैरे म्हणजे आज याच्यावर नोटीस अशी काढलेली आहे ग्रामपंचायतनं की बुवा यायनंच अतिक्रमण केलं आहे. मग आता तुम्ही मीडियावाले आलोत, पत्रकार समजे, तर माझं एकच मत आहे की याचं अतिक्रमण कुठं दिसायले तुम्हाला, हे दाखवून द्या ना जनतेला.
शासनाकडून तुमची काय काय मागणी आहे?
आमची एकच मागणी आहे की सार्वजनिक गावच्या नमुना नंबर 8 प्रमाणे, गावच्या पुनर्वसनप्रमाणे यांना रस्ता मिळाला पाहिजे.
तुमची रस्त्याची मागणी आहे.
कुणी कुणी का होईना, खुल्या जागेमधून याला रस्ता हे मोकळा का तर BDO साहेब मागे आले होते, त्यांनी सांगून टाकले की बाबा रस्ता खुला करून द्या.
करण्यासाठी या ठिकाणी आले. इथून रस्ता लोक देण्याचा प्रयत्न करणार गेले, विरोध केले. BDO साहेब जाऊन ग्रामपंचायतला नोटीस काढली. ग्रामपंचायतला नोटीस काढल्यावर ग्रामपंचायतनं उलट ह्या एकनाथ दिगंबर ढगे यांच्यावर अर्ज काढला. आणि माझं म्हणणं एकच आहे की प्लॉट 40 बाय 60चे आहेत. एकनाथ दिगंबरचा प्लॉट 40 बाय 60चा काढायचा, त्यानंतर दुसरा नंबर, तिसरा नंबर, चौथा नंबर, जे काय असेल ते प्लॉट 40 बाय 60चे काढून उर्वरित जागा असेल, शिल्लक आहे म्हणा, त्या नियमाप्रमाणे ही जागा उपलब्ध शासनाने करून द्यावी, रस्ता करून द्यावा. ह्या जनतेची अडवणूक होऊ नये, कारण ज्याला जागा उपलब्ध नाही त्याला करून देण्यासाठी सरकारची योजना आहे. मग तुम्ही ग्रामपंचायत आमची असेल, कोणी असेल, त्यांनी उलटं असं काही कोणतंही करू नये, कोणाच्या प्लॉटमधून रस्ता करून देऊ नये, शिल्लक आहे तिथून करून द्यावा.
आमचं म्हणणं एक आहे.
हे जे अतिक्रमण केलेलं आहे रस्त्यावरती, ते प्लॉट कोणाचं आहे?
हे प्लॉट असेल आता त्यांचे.
खुली जागा आहे ना.
खुली उर्वरित जवळ होती गावाची.
हो.
हां, हे ओपन जागा आहे सगळी.
सरपंचानं कोणी कब्जा वगैरे केला का त्याच्यावर?
नाही नाही.
नाही नाही.
त्याचं नाव सांगू शकता का कोणी कब्जा केला?
नाही, कब्जा केलेलेच नाव कसं सांगता येईल सर आम्हाला आता?
कब्जा ते प्लॉटिंग आहेत सर, यायचे आता दोन तीन, पुन्हा मोहनराव असेल, धोंडीबा पटेल असेल, त्यांचे प्लॉट टाकून शिल्लक राहिलेला.
संत बालाजीराव ढगे.
गावामध्ये काय कोणा कोणा पद्धतीची समस्या, काय काय समस्या आहे?
गावामध्ये, आमच्या गावामध्ये रस्ता एकही ठीक नाही आणि रस्ता नालीचा तर विषयच नाही, एक नालीसुद्धा पाहायला भेटत नाही तुम्हाला.
इथं काय पाण्याची पिण्याची व्यवस्था काही चांगली आहे का?
अजिबात नाही. प्रायव्हेट नळच घेऊन आम्हाला पाणी, पूर्ण गाव प्रायव्हेट नळानं पिते.
ग्रामसेवक वेळोवेळी येते का ड्युटीला?
अजिबात नाही आणि कॉल अजिबात कोणाचाच रिसिव्ह करत नाहीत ग्रामसेवक साहेब.
सरपंच साहेबाचं काय, गावातील काय, तुम्ही सरपंच साहेब तक्रार वगैरे केली का नाल्या वगैरेसाठी?
हो, त्याला सर्वांनाच माहीत आहे, एकही नाली नाही. तक्रारी भरपूर आहेत अहो त्यानं.
असं काही ग्रामस्थांचं काही म्हणणं आहे की घरकुलसाठी पैसे वगैरे मागतात, घरपट्टीच्या नावावर खूप काही खंडणी वसूल करत आहेत, असं काही आहे का?
खंडणी म्हणजे हे बघा, घरपट्टी नळपट्टी त्यानं असं जेवढी आहे तेवढी क्लिअर करून त्यानं 8 नंबरसुद्धा देताना एक विचार करा, तुम्हाला सांगतो, सर्वसामान्य माणसाकडून घरपट्टी नळपट्टीच्या याच्या निमित्त लावून असं पैसे वसूल करायचं आणि तुम्हाला सांगतो काय म्हणून घरपट्टी नळपट्टी भरावं एक.
दुसरं काही नाही मागणी आमची.
कुठून मिळावा रस्ता?
आता जे इकडून असं सर नकाशा आहे आता वरून तसं निघाव.
नकाशाच्या हिशोबाने तुम्हाला रस्ता भेटावा.
हां, नकाशाच्या हिशोबाने निघाव.
त्रास.
जी शिल्लक जागा आहे त्या जागेतून रस्ता द्यायला ग्रामपंचायतला हरकत नाही, पण ग्रामपंचायत तसं काहीच न करता ग्रामपंचायतनं मला माहीत नाही कुठला पुरावा जोडला आणि कुठल्या आधारावर माझ्या नावावर नोटीस काढली ते. माझा प्लॉट आजच्या तारखेत 40 बाय 60, 40 बाय 60चे दोन, माझ्या नावचा एक आणि वडिलाच्या नावचा एक, 40 बाय 60चे दोन प्लॉट असते वेळेस माझ्या मला देवांना मोजून ग्रामपंचायतनं हद्द कायम करून देऊन शिल्लक जागा राहिली तर मला सांगाव काढा म्हणून मी कुठल्याही अर्ध्या रात्री माझी जागा जर समजा शिल्लक राहत असेल तर काढून द्यायला ग्रामपंचायतला शासनाला तयार आहे आणि त्यांना सुद्धा रस्ता द्यायला तयार. पण माझी जागा जर शिल्लक नसेल, माझाच प्लॉट कमी असेल तर मी माझ्या घरातून कसा रस्ता देऊ? एक. आणि ग्रामपंचायत म्हणते की तुम्ही तुमच्या घरातून रस्ता द्या. काय आधारावर मागाले ग्रामपंचायत, मला हे सुद्धा कळलं नाही. काय आधार आहे सांगा बरं साहेब मला तुम्ही. बरं, या माणसाने प्लॉटला रस्ता मागला, सुरुवातीला काही लोकांनी अर्ज केला, ओके म्हणलं. त्याच्यानंतर पुन्हा अर्ज केला ग्रामपंचायतला, ग्रामसेवक साहेबाला अक्षरशः म्हाताऱ्या माणसानं माय बाप बापू तुमच्या मी बापासारखा हाव, म्हातारा हाव, मराया टेकला, मला कमीत कमी त्रास होऊ देऊ नका आणि रस्ता द्या म्हणल्यावर त्याने रस्ता द्यायचं कुणीकडे गेलं की त्याच्याच दोन पुतण्याच्या नावावर नोटीस काढली आज की तुमचंच घर रस्त्यात आले ते पाडा. बरं ओके पाडतील, ते बी म्हणायचं की आम्हाला खून करून द्या आम्ही तिथून पाडता. जर समजा त्याचं घर रस्त्यात आलंय तर ग्रामपंचायतनं जे नमुना नंबर 8चे उतारे दिलेत त्याला 30 फूट दक्षिण उत्तर आणि 25 फूट आपलं 40 फूट पूर्व पश्चिम ऑलरेडी त्याच्याकडे नमुना नंबर 8चे उतारे हात, ते उतारे बघाव, तपासाव, मोजाव, उरलेली जागा त्याला पाडायला सांगाव ते पण.
बरं, आता.